हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण मस्त खुसखुशीत अशी थालीपीठे कशा पद्धतीने बनवायचे हे पाहणार आहोत. तर त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. थालीपीठ बनवण्यासाठी या इथे सुरुवातीला आपण जे वाटण असतं ते वाटण बनवूयात. मिक्सरच्या बाउलमध्ये मी सुरुवातीला खूप सारी कोथिंबीर घेते. कोथिंबीरमुळे आपल्या थालीपीठांना छान अशी टेस्ट येते. त्यानंतर थोडाफार मिरच्या आणि भरपूर सारा लसूण टाकून आपल्याला हे जे वाटण आहे ते ओबडधोबड असं क्रश करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला थालीपीठे जास्त तिखट हवी असतील तर मिरचीचं प्रमाण तुम्ही यामध्ये वाढवू शकता. तर थालीपीठे बनवण्यासाठीचं हे जे पीठ आहे ते तांदूळ, उडीद डाळ, ज्वारी आणि इतर अवेलेबल असतील त्या डाळींपासून मिक्स असं हे जे पीठ आहे ते तयार करून घेतलं आहे. जर तुमच्याकडे असं पीठ नसेल तर तुम्ही ज्वारीच्या पिठाचाही फक्त वापर करू शकता. या पिठामध्ये थोडीफार हळद, जिरे पावडर, धने पावडर, त्यानंतर गरम मसाला आणि ओवा थोडाफार हातावरती अशा पद्धतीने क्रश करून मी यामध्ये ॲड केला आहे. ओवा ॲड करून झाल्यानंतर मी चिमूटभर कसुरी मेथीही यामध्ये ॲड केली आहे. खूप छान फ्लेवर येतो कसुरी मेथीमुळे आपल्या या थालीपीठांना. त्यानंतर मी बारीक चिरलेला कांदा यामध्ये ॲड केला. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर, मिरची, लसूण यांच्यापासून जर जे आपण वाटण तयार केलं होतं तेही मी यामध्ये ॲड करते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून हे जे सर्व मसाले आणि कांदा वगैरे जे काय आहे ते आपल्याला पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिठाची चव कमी किंवा जास्त तुम्ही या स्टेजला पाहू शकता. त्यानंतर सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर अगदी थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून घट्टसर असं हे जे कणिक आहे ते आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही सर्व मसाले पिठामध्ये मिक्स करून घेऊ शकता. हिंग टाकायची राहून गेली होती, मी या स्टेजला यामध्ये हिंग ॲड केली. जर तुम्ही हिंगडी वापरत असाल तर तीही तुम्ही पाण्यामध्ये विरघळून यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर मी अगदी थोड्याफार पाण्याचा वापर करून घट्टसर असं हे जे कणिक आहे ते मळून घेणार आहे. यामध्ये गरम पाण्याचा वापर न करता अगदी आपल्याला नॉर्मल पाणी यामध्ये वापरायचं आहे. जर गरम पाण्याचा वापर केला तर हे जे कणिक आहे ते खूप चिकट असं होईल. या इथे पाण्याचा वापर तुम्ही तुमच्या अंदाजाने करू शकता. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. अशा पद्धतीने आपल्याला हे थालीपीठाचं जे कणिक आहे ते व्यवस्थित असं बाइंड करून घ्यायचं आहे. आपलं हे जे कणिक आहे ते खूप पातळ झालं तर हाताला किंवा कापडाला चिटकू शकतं. त्यासाठी खूप पातळ न मळता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता. जर हे कणिक फार घट्ट झालं तर आपल्याला ते पसरवताना किंवा त्याचे जे थालीपीठे आहेत ते तयार करून घेताना त्रास होऊ शकतो. त्यासाठी अशा पद्धतीने हे जे थालीपीठ आहे ते मळून घेऊन रेस्ट करण्यासाठी एखाद्या पॉटमध्ये काढून ठेवू शकता. त्यानंतर ज्यावेळी थालीपीठे बनवायची आहेत त्यावेळी एखादं कॉटनचं कापड अशा पद्धतीने स्वच्छ धुवून आपल्याला या कापडावरती ही जी थालीपीठे आहेत ती आपल्याला बनवायची आहेत. तर हे जे कापड आहे ते पोळपाटवरती व्यवस्थित असं सेट करून आपल्याला पाण्याचा वापर करून हे जे थालीपीठ आहे ते व्यवस्थित असे थापून तयार करायचे आहेत. यामध्ये पाणी किंवा तेलाचा वापर न करता फक्त पाणी लावून मस्त पातळ आणि कुरकुरीत असे ही जी थालीपीठे आहेत ते अगदी इझिली आपण तयार करू शकतो. फक्त पोळपाट विरुद्ध दिशेला फिरवत हे मस्त असं पातळ जे थालीपीठ आहे ते बनतं. या इथे तुम्ही पाहू शकता मी किती इझिली हे जे थालीपीठ आहे ते मस्त पातळ असं तयार केलं आहे. जर हे थालीपीठ पातळ असं थापलं गेलं तर ते भाजताना कुरकुरीत असं तयार होतं. तर यासाठी महत्त्वाची स्टेप म्हणजे कणिक व्यवस्थित असं मळून घ्यायचं. त्यामुळेच हे जे थालीपीठ आहे ते अगदी पातळ थापले जातात. या इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे जे होल आहेत ते या थालीपीठांवरती करून घ्यायचे आहेत.
गॅसवरती लोखंडी तवा व्यवस्थित असा गरम झाला की यामध्ये थोडंफार तेल आणि पाणी टाकून अशा पद्धतीने हा जो धूर आहे तो तयार करून घ्यायचा. कारण लोखंडी तव्यावरती आपले जे थालीपीठ आहे ते छान असे कुरकुरीत तयार होतात. कापडासोबतच उचलून हे जे थालीपीठे आहे ते तव्यावरती टाकून अशा पद्धतीने थोडंफार पाणी लावून हे जे कापड आहे ते अगदी सावधगिरीने काढून घ्यायचं आहे. कापडाला असलेल्या दोऱ्यामुळे आपले थालीपीठ फाटू शकतात. काळजीपूर्वक हे जे थालीपीठ आहे ते बनवायचे आहेत. वरतून थोडंफार तेल टाकून आपल्याला झाकण लावून फक्त एकाच बाजूने हे जे थालीपीठ आहे ते भाजून घेऊयात. अगदी थोड्या वेळाने या इथे आपले जे गरमागरम आणि कुरकुरीत जे थालीपीठे आहेत ते तयार झाले आहेत. खूप छान अशा चवीचे कुरकुरीत आणि तितकेच पौष्टिक असे हे जे थालीपीठे आहेत ते तयार झाली आहेत. दुपारच्या जेवणासाठी, मुलांच्या डब्यासाठी, टिफिनसाठी मस्त गरमागरम आणि कुरकुरीत हे जे थालीपीठे आहेत दह्यासोबत इतकं मस्त कॉम्बिनेशन आहे. आणि जर त्याच्यासोबत तोंडी लावायला एखादं लोणचं असेल तर अफलातून कॉम्बिनेशन आहे. हा व्हिडिओ पाहून एकदा तरी थालीपीठे अशा पद्धतीने ट्राय करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.